B J P संविधानाला मानायला तयार नाही, जे राजकीय सिस्टीम आहे त्याला मानायला तयार नाही. उज्ज्वल निकम हे भाजपचे उमेदवार होते आणि जो कोणी कुठल्या पॉलिटिकल पक्षाशी संबंधित असेल आणि त्या पक्षाचा कार्यकर्ता असेल तर त्यांना सरकारी वकील नेमता येत नाही, हे सुद्धा तेवढंच सत्य आहे. पण भाजपची जी मुजोरी आहे, न्यायव्यवस्थेमध्ये असलेली मुजोरी आहे, ते सुद्धा लपलेली नाही आहे. अजूनही काही बिघडलेलं नाही, चूक झाली असेल तर त्यांनी दुरुस्त करावी. उज्ज्वल निकमला सरकारी वकिलाच्या पदावर जे नेमलेलं आहे त्यांना तातडीनं त्याच्यातून मुक्त करावं, ही मागणी महाविकास आघाडी म्हणून आमची सगळ्यांची आहे.
भाऊ, लोकसभेत जरी महाविकास आघाडीला मोठं राज्यात यश गेलं तर कोकणामध्ये फारसं यश मिळवता आलं नाही आणि तसंच ही जी उमेदवारी आहे काँग्रेसची खूप उशिराने या ठिकाणी डिक्लेअर झाली, याचा कुठेतरी फटका बसेल असं वाटतं.
नाही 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 काहीच त्याचा फरक पडणार नाही. खरं तर आम्ही सगळेजण लोकसभेच्या निवडणुकीत होतो आणि लोकसभेच्या निवडणुका जशा इकडे काउंटिंग आणि हे सगळे संपत नाही तर ह्या निवडणुका जाहीर झाल्या. त्याच्यामुळे हा जो वेळ होता आमच्याजवळ अत्यल्प होता, त्यामुळे महाविकास आघाडीचे उमेदवार जाहीर होत असताना ती आली सगळ्याच पक्षांना त्यांनी पण वेळेवर जाहीर केलेली आहे. त्याच्यामुळे त्या निवडणुकीच्या काळामध्ये सगळेजण आम्ही व्यस्त होतो आणि त्याच्यामुळे हे थोडं उशीर झालं.
नाना, नाना कोकण
नाना, विधान परिषदेच्या पुन्हा अकरा जागांची निवडणुका होत आहेत.
बिलकुल आम्ही सांगितलं की पदवीधर मतदारसंघाच्या लोकांनी सगळ्यांनी एक गोष्ट केली पाहिजे की ज्या Maharashtra ची वाताहत Maharashtra तल्या भाजपप्रणित सरकारने जी केलेली आहे, शाहू फुले आंबेडकर विचार संपवलेला आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या Maharashtra चा सातत्यानं अपमान बी जे पी करते आहे आणि अशा या सत्तेचा माज आलेल्या भाजपप्रणित सरकारला पाडण्याचा एक तुम्हाला पुन्हा संधी आलेली आहे आणि म्हणून सगळ्या ग्रॅज्युएट मतदारसंघाच्या मतदात्यांनी या निवडणुकीमध्ये रमेश कीर यांना मतदान करून महाविकास आघाडीला निवडून आणावं अशी आमची भूमिका आहे.
भुजबळ भुजबळांनी नुकतीच संजय
नाना, नाना, नाना,
या
बघा, निवडणुकीच्या काळामध्ये, जागा वाटपाच्या काळामध्ये असं चालत राहतं, पण आपण पाहिलं असेल की Maharashtra मध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जागा वाटपामध्ये तफावत झालीच होती. हे चालतात प्रत्येक पक्षामध्ये, इथेही झालं ना, महायुतीमध्येही झालेली आहे, त्यांनी पण त्यांचे पण कॅन्डिडेट उभे केलेले होते. पण सगळ्यांना कळतं आहे की आखरी आणि त्याच्यामुळे महाविकास आघाडी म्हणून जेव्हा आम्ही पुढं आलेलो, आज आपण पाहिलं असेल की मंचावर सगळे शिवसेनेचे प्रमुख नेते जे स्थानिक लेवलवर काम करणारी उपनेतेपासून सगळे उपस्थित होते. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये कुठे बिघाड नाही, महायुतीमध्ये महाभारत आहे हे आपण पाहतोच आहे.
नाना, नाना अकरा जागा पुन्हा आणि म्हणजे महायुतीकडे जास्त कल.
बरोबर आहे. आता आमच्या लो आमच्याशी नाही अनेक आमदारांचा संपर्क आहे जे आज महायुतीमध्ये आहे. त्यामुळे रंगीत तालीम जी आहे आता विधानसभेच्या आमदारामधून आमदार निवडायची विधान परिषदेमध्ये, त्याची कसरत आम्ही करू सगळेजण. आम्हाला मागचे अनुभवी सत्ता पक्षाची माहिती आहे, यावेळेस आमच्याजवळ खूप अनुभवाचा साठा आहे, त्यामुळे आम्ही खूप साऱ्या
परतीच्या वाटेवर
एक मिनिट थांब रे.
गोष्टी आमच्या आमच्याजवळ आहेत आणि त्या ठिकाणी आमचा महाविकास आघाडीचाच विजय.
नाना, या संदर्भामध्ये घोडेबाजार घोडेबाजार होण्याची काही आहे?
मी आज आता त्याच्यावरची चर्चा करणं बरोबर नाही, त्यामुळे आज त्याच्यावरची प्रतिक्रिया देण्याचं काही कारण नाही.
भाऊ, नुकतीच छगन भुजबळांनी संजय राऊतांची भेट घेतल्यास समजते त्यांची घरवापसी होईल असं बोललं जात आहे.
नाना नाना
बघा, आता भुजबळ साहेब ज्येष्ठ नेते आहेत, त्यामुळे मी आज त्यांच्यावरची प्रतिक्रिया देणं बरोबर नाही.
नाना कार्यकर्त्यांकडून पाय धुतले गेले याचा आता आपण खुलासा केलाय, पण खरं कारण जे चालतंय की नाना.
जोडून आहे राम कदम आणि या ठिकाणी अमोल मिटकरींनी टीका केली, कसं पाहताय?
मी तुम्हाला सांगतो की ते अंधारामध्ये ईडीचे चिखल माखलेले लोक, सी बी आयचे चिखल माखलेले लोक, त्याच्या अंधाराचे पाय धुतात हे लोक, त्यांच्याबद्दल तर बरं या राज्याच्या सरकारमध्येच अनेक लोक आहेत ईडी आणि सी बी आयचे चिखलवाले. माझं तर दिवसा डोळ्या रस्त्यावरचं काम आहे आणि मी कोणाला जबरदस्ती केली तुमच्या त्या व्हिडिओला दाखवा. आखरी जो व्यक्ती होता त्या व्यक्तीनं पण सुद्धा आपलं स्टेटमेंट दिलेलं आहे, त्याचं स्टेटमेंटही ऐकलं असेल तुम्ही. पण आता कसं आहे की पोलीस भरतीचं तरुणांमध्ये रोष निर्माण झालेला आहे, तरुणांमध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलन सुरू झालेले आहेत. विषय डायव्हर्ट करायचं, मुद्द्यापासून कसं भरकटवायचं हे बी जे पी फारच त्याच्यात एक्सपर्ट आहे. त्यामुळे टार्गेट कोणाला करायचं, तर आता ते हारलेत भाजपवाले, ते घाबरून या पद्धतीचं टार्गेट करायचं आम्हाला काम करतात आहेत. कधी उद्धव ठाकरे साहेब, कधी शरद पवार साहेब, कधी नाना पटोले साहेब, त्यांचा दुसरा पर्याय काय?
परतीच्या वाटेवर असलेल्या महाविकास आघाडीचे दारे पुन्हा.
आता त्यांचं थोडंसं आम्हाला मग सांगतो, चला.